तालुक्यातील मनेगाव येथे कोविड-19च्या पार्श्वभूमीवर नियंत्रण मिळवण्यासाठी दुसऱ्यांदा प्रशासनाच्या वतीने जनता कर्फ्यू लावण्यात आला. सोमवार दिनांक 17 मे ते रविवार दिनांक 23 मे पर्यंत अत्यावश्यक सेवा वगळता गाव पूर्णपणे बंद ठेवण्याचा निर्णय सिन्नरचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत सरपंच संगीता शिंदे, उपसरपंच CD Bhojane यांनी कोरोना समितीच्या बैठकीत घेतला. 3164 लोकसंख्या असलेल्या मनेगावात आतापर्यंत 198 कोरोनाबाधित रुग्ण आढळले. त्यात सद्यस्थितीला 38 ॲक्टिव्ह रुग्ण आहेत. तसेच 9 रुग्णांचा कोरोनाने मृत्यू झालेला आहे. 3 रुग्ण संस्थात्मक विलगीकरण कक्षात उपचार घेत आहे. 151 रुग्ण पूर्णपणे बरे होऊन घरी परतले आहेत. कोरोनाची परिस्थिती बघता या ठिकाणी आरोग्य विभागाने 330 नागरिकांचे लसीकरण केले. 89 नागरिकांची रॅपिड टेस्ट केलेली आहे. खाजगी दवाखान्यातील रुग्णांचा आकडा मिळत नसल्याने एकूण रुग्णसंख्या लक्षात येत नाही. कोरोनाने येथून पुढे एकही मृत्यू होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी विशेष लक्ष देत आरोग्य विभागाशी चर्चा करत गावात रॅपिड टेस्ट करण्याचे ठरवले असून 1-2 दिवसात कोरोना टेस्ट करण्याचे सुनिश्चित केले. आशा स्वयंसेविकांची मदत घेत गावातील संशयित रुग्ण शोधून त्यांच्यावर तातडीने उपचार करण्यात येणार आहे. ग्रामपंचायत आरोग्य विभागामध्ये क्रियाशील भूमिका निभावणार आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने police Patil Ravindra Sonawane, police constable Burkul हे विना मास्क फिरणाऱ्यांवर नियंत्रण ठेवणार असून ग्रामपंचायत यांच्या सोबत राहून बेशिस्तांवर दंडात्मक कारवाई करणार आहे. ग्रामपंचायतीने यापूर्वी गाव निर्जंतुकीकरण करत साथ रोगाविषयी जनजागृती केली आहे. तसे नागरिकांनी सहकार्य करण्याचे आवाहन प्रशासन व ग्रामपंचायतीने केले आहे. या बैठकीस ग्रामपंचायत सदस्य व कोरोना समितीचे सदस्य उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
दिनांक 16 मे या दिवशी वरिष्ठ निरीक्षक मुटकुळे साहेब, त्यांचे सहकारी, त्यांच्या सूचनेवरून ग्रामपंचायत कार्यालय मनेगाव येथे आशा वर्कर, आरोग्य अधिकारी, ठाणगाव उपकेंद्राचे आरोग्य अधिकारी रश्मी सोनवणे, माजी सरपंच, सगळे ह्या ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच आणि पदाधिकारी, गावचे पोलीस पाटील, काही व्यापारी व गावकरी, डॉक्टर अशा एक संयुक्त मिटिंग इथे ठरवण्यात आली 5 वाजता. त्याप्रमाणे मिटिंग झाली. मिटिंगमध्ये साधक बाधक चर्चा झाली आणि साधक बाधक चर्चा होऊन लोकांच्या शंकेचं निरसन करून आणि अडचणी सोडवण्याच्या दृष्टीने मुद्दे मांडले. त्यातून असा निर्णय झाला की मणेगावमध्ये रोज पेशंट वाढत आहेत, मणेगावातून जाणारे येणारे सिन्नरला बरेच लोक जात आहेत, तर त्यांच्यावर नियंत्रण कसं येईल या दृष्टीने उहापोह होऊन शेवटी निर्णय असा झाला की सोमवार ते रविवारपर्यंत म्हणजे दिनांक 17 पासून दिनांक 23 पर्यंत कडकडीत बंद करण्याचं आवाहन केल्यानंतर सर्वांनी ते मान्य केलं आणि त्याप्रमाणे प्रोसिडिंग तयार करण्यात आलं. त्यामध्ये दूध संकलन सकाळी 7 ते 9 राहील, संध्याकाळी 5 ते 6 राहील. मेडिकल व दवाखाने 24 तास खुले राहतील. शासन निर्णयाचे व सूचनांचे पालन न करणाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील आणि रॅपिड टेस्ट कॅम्प घेण्याचं सर्वानुमते ठरलं. साधारण 2 दिवसामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी आरोग्य अधिकाऱ्याशी चर्चा करून सुमारे 2 दिवसामध्ये रॅपिड टेस्टचा कॅम्प घेण्याचे आवाहन केले. त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आणि ती 2 दिवसात होण्याची शक्यता आहे. आवाहन करण्यात येईल, त्यांना दौंडी पिटवून लाऊडस्पीकरवर सांगण्यात येईल की स्वतःहून आपल्या आजाराबाबतची माहिती शिवाय आजूबाजूच्या ज्या गल्लीमध्ये ज्या विभागामध्ये पेशंट आहेत त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी ह्या रॅपिड टेस्टसाठी कमीत कमी 10 ते 20 लोकांनी येऊन सहभाग नोंदवावा आणि त्यांनी स्वतःचे रॅपिड टेस्ट करून घ्यावी. त्यामध्ये आशा वर्कर आणि ग्रामपंचायत पदाधिकारी यांना हे करावं, मदत करावी असं ह्या मीटिंगमध्ये सर्वानुमते ठरलेलं आहे. आणि ह्या याच्यातून जे कोणी पॉझिटिव्ह पेशंट निघतील त्यांना मणेगावच्या शाळेमध्ये जी व्यवस्था केली आहे तिथे विलगीकरण कक्षामध्ये सक्तीने राहावं लागेल. त्याच्यामध्ये कुठल्याही कसूर होणार नाही, त्याच्यामध्ये शासनाची मदत घेतली जाईल अशा प्रकारची चर्चा आजच्या मीटिंगमध्ये झाली आणि मीटिंग संपन्न झाली.